नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर लाडक्या बहिणींसाठी खूप आनंदाची बातमी. अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. जून महिन्याचा जो काही हप्ता रखडलेला होता तर तो आजपासून महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सरकारने याबद्दल काही महत्त्वपूर्ण अपडेट दिली आहे, तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासोबतच आदिती तटकरे मॅडमने सुद्धा काही माहिती दिलेली आहे, तसेच पोस्ट देखील रिलीज झाली आहे. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महिलांच्या सक्षमीकरणाची क्रांती ही अखंडपणे सुरू राहण्यास सर्व महिला पात्र ठरलेल्या आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांच्यासाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा होती, पण ही प्रतीक्षा आता संपली असून लाडकी बहीण योजनेचा निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया ही आजपासूनच सुरू करण्यात आली. या योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात आजपासूनच हा निधी जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशी सुरू राहणार हा मला विश्वास आहे, असं महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या. तसेच त्यांनी पोस्ट देखील जारी केलेली आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची क्रांती ही अखंडपणे सुरू राहील अशी त्यामध्ये पोस्ट करण्यात आली आहे. तर मैत्रिणींनो, हा सन्मान निधी जो 1500 रुपयांचा आहे तर हा महिलांच्या बँक खात्यामध्ये लवकरच म्हणजे आजपासूनच जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तसेच येत्या 2 ते 3 दिवसात सर्व पात्र महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात लाडक्या बहीण योजनेचा हा रखडलेला हप्ता हा जमा होणार असल्याची माहिती देखील महिला विकास बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मैत्रिणींनो, सर्व पात्र लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. तो.